ते आता बंद करा कृपया. तुम्ही सर्वजण एकत्र बसा, जे जे इच्छुक आहेत एकत्र बसा आणि तुम्ही निर्णय घ्या. शेवटी मला कोण माझा आणि कोण तुझा असं करता येत नाही, ही माझी वस्तुस्थिती आहे की तुम्हाला शेवटी निवडून यायचं आहे. निवडून येत असताना निवडणुकीमधले जे फॅक्टर असतात ते लक्षात घ्यायला लागतात. शेवटी कार्यकर्ते आपले असतात. ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही निवडणूक तुमची निवडणूक आहे. तुमच्या निवडणुकीला आम्ही प्रचाराला फिरलं पाहिजे. माझ्या प्रचाराला तुम्ही सर्वजण फिरला, परंतु तुमच्या प्रचाराला मी स्वतः फिरणार आहे. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माझे चार चार लोक इच्छुक व्हायला लागले आणि ते जर नाराज व्हायला लागले तर माझा सुद्धा नाईलाज होणार आहे. कारण शेवटी बळ कशामध्ये आहे? बळ एकीमध्ये आहे. आम्ही म्हणतो की महायुती झाली पाहिजे, तर महायुती झाली तर तुम्हाला आणि कमी सीट मिळणार, तर तुम्हाला आणि हे करायला लागणार. मग त्यावेळेला तुम्ही कसं विचार करणार? आज तुम्ही स्वबळावर ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला सुद्धा आपण एक उमेदवार एका ठिकाणी देऊ शकत नाही. एका ठिकाणी चार चार, पाच पाच, 10-10 लोक इच्छुक होतात. ही वस्तुस्थिती आहे. अजून खरं तर ठरलेलंच नाही की महायुतीने लढायचं की स्वतःच्या ताकदीवर लढायचं. पण स्वतःच्या ताकदीवर जर गृहीत धरून जर एवढी लोक इच्छुक होत असतील तर मला सगळ्यात मोठा धोका दिसतो हा इच्छुक उमेदवारांच्या मन एकामेकाशी जुळत नाहीत, हा सगळ्यात मोठा धोका आहे. तुम्ही मन जुळवा, एकमताने एक उमेदवार द्या, 100% तो उमेदवार निवडून येणार याची मी तुम्हाला खात्री देतो. परंतु ही खात्री तुम्ही स्वतःच घेतली पाहिजे. कारण ही इलेक्शन काय माझी इलेक्शन नाही, माझी इलेक्शन म्हणजे मी एकटाच उमेदवार होतो. परंतु तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही एकमताने एक उमेदवार देऊ. मग तो नगराध्यक्ष असेल, तो नगरसेवक असेल, तो पंचायत समितीचा सदस्य असेल, तो जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, तुम्ही ठरवलं पाहिजे की आम्ही चार लोक आहोत, आम्ही चार लोक एकत्र येऊ. जे काही मतभेद आहेत बाजूला करू. पदं अनेक असतात, दुसरी पदं घेता येते, परंतु रागवून रुसून जर कोण घरी बसला तर ते मात्र आपल्याला परवडण्यासारखं नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही आज सुद्धा ठरवा की मोजकीच पदं असणार आणि इच्छुक उमेदवार मात्र जास्त असणार. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला निवडून आणलं पाहिजे, आपल्या लोकांना निवडून आणलं पाहिजे. आणि एक गोष्ट नेहमी या भूमिकेत कधीही राहू नका. तुमची सत्ता असेल तर तुम्ही हक्काने जाऊ शकता, तुमची म्युनिसिपालिटी असेल तुम्ही हक्काने म्युनिसिपालिटीमध्ये जाऊ शकता, तुमची पंचायत समिती असेल तुम्ही हक्काने पंचायत समितीमध्ये जाऊन आपली कामं करून घेऊ शकता, तुमची जिल्हा परिषद असेल तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये हक्काने जाऊ शकता. परंतु केवळ मला पद नाही म्हणून जर भांडत राहिला तरच आपला घात होऊ शकतो, अन्यथा आपला घात आणि कोणीही करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र राहा. आमच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये चांगलं यश हे केवळ तुमच्यामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला पुढच्याही निवडणुका या एक मताने लढवल्या पाहिजेत, एक जिद्दीने लढवल्या पाहिजेत. सगळ्यांनी तुम्हाला मैदानात उतरलं पाहिजे. नुसतंच आम्ही स्वबळावर लढवतो असं म्हणून चालणार नाही. त्या जिद्दीने आणि जिंकणार निवडणुकीला उतरलं तर मग जिंकलंच पाहिजे, तिथं हरणं ही बाब आपल्यासाठी नाही आहे. आणि म्हणून ज्याला आपण बाळासाहेबांचं नाव घेतो, ज्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्याला आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की ही शिवसेना आहे. आणि म्हणून आपल्यातले अनेक सहकारी अजून मागे राहिलेले आहेत, त्यातले अनेक सहकाऱ्यांना आपल्याबरोबर यायचं आहे. तुम्ही ठरवलं पाहिजे की त्यांना कशा रीतीने आपल्यामध्ये परत आणायचं, जेणेकरून शिवसेना एक संघपणे उभी राहील. आज शिवसैनिकाच्या मनामध्ये सुद्धा हे कुठेतरी आहे की आम्ही वेगवेगळे झालो, त्याच्यामुळे आमची कुठेतरी ताकद कमी झाली. हा त्यांच्यामधला न्यूनगंड काढून टाकण्यासाठी जे कोणी आपले सहकारी मागे राहिले असतील, सगळ्यांच्या भेटी घ्या, त्यांना परत आपल्याकडे कसं आणायचं ते बघा. प्रत्येक ठिकाणी जाहीर कार्यक्रम केले पाहिजेत असंच काय नाही, परंतु जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्याला आपली आपली मूठ बळकट केली पाहिजे आणि ती तुम्ही कराल याची मला खात्री आहे. उदय सामंत साहेब.